आदिती तटकरे यांनी झेंडावंदन करणार म्हणून तुम्ही रुसून दिल्लीत आला अशी चर्चा आहे.
असं काय नाही, दिल्लीत येणं म्हणजे तसं असणं असं काय भाग नाही आहे. आमचं पूर्वनियोजितच ठरलेलं होतं, त्याप्रमाणे मुख्यमंत्र्यांनी पत्र दिलं आणि काल संध्याकाळी ही ऑर्डर निघाले. आमचं अगोदरच ठरलेलं, त्यामुळे कोणाला मिळेल किंवा कोणाला नाही असा काय तो पार्ट नव्हता. परंतु ठीक आहे, जे काय वरून आदेश आलेले आहेत त्याचं आम्ही पालन करतो आणि करतो.
आजच्या कॅबिनेटला एकनाथ शिंदेजी पण उपस्थित नाही तसं.
ते श्रीनगरला आहेत, आपल्याला माहिती आहे. रक्तदान शिबिर काल त्यांनी केलं, जवळजवळ नऊशे ते हजार बाटल्यांचं रक्तदान. सगळे आमचे पैलवान सांगली, सातारा, कोल्हापूर तिकडून आले होते आणि त्यांना घेऊन अगोदर आमच्या लोकांनी काल साहेबांनी जाऊन स्वतः पण रक्तदान केलं आणि ते सगळ्यांनी तिथं काल त्यांच्या भेटीगाठी घेतल्या.
आज तुम्ही कॅबिनेटला उपस्थित राहणार आहात की नाही नेमकं?
आज आता दिल्लीला आता वाजलेत की त्यांनी जाणार कधी, त्यामुळे आज काय आम्ही तिथं नाही आहे.
नाराजी म्हणून नाही ना सर?
नाही नाही, नाराज बिराजी काही नाही.
पण
ठीक आहे, आता ते काय नेते मंडळी ठरवतात त्याप्रमाणे चालावं लागतं, त्यामुळे काय तशी अडचण नाही.
पण पालकमंत्री पदाच्या पेक्षाही देशाचा झेंडा फडकवण्याचा मान तुम्हाला मिळावा अशी तुमची.
मिळेल, आज नाही उद्या मिळेल, त्याची काळजी नको. आणि बघूया आता ह्या वेळेला त्यांना दिलेलं आहे, कदाचित पुढच्या वेळेला आम्हाला मिळेल.
शिंदे साहेबांनी बापाची हाक ऐकली आदिती तटकरेसाठी सुनील तटकरेंची.
नाही नाही, असं काही नाही आहे. त्यांचा काय त्यांचा प्रश्न आहे. काल इथे भेटले म्हणून काय झालं अशातला भाग नाही आहे. आता आमच्यासाठी तर शिंदे साहेबांनी त्या वेळेला एवढं सगळं केलेलं आहे, त्यामुळे तसं काही नाही आहे.
विचारलं विचार विचारलं विचारलं विचारलं.
नक्की कशामुळे हा निर्णय घेण्यात आला? म्हणजे एवढे तुम्ही भरत गोगावले म्हणजे रायगडचे पालकमंत्री झालेच पाहिजे याचा तुम्ही पण बांधला होता आणि तशात हा निर्णय घेतला जातो.
ठीक आहे, आता ते वरिष्ठ पातळीवरनं काय ठरलं असेल त्याला आता मी नाही काय सांगू शकत आणि आम्ही जास्त काय विचारविनिमय करत नाही आहे काय, कारण वरिष्ठांचे आदेश पाळणं हे आमचं कर्तव्य, आम्ही ते करतो.
एका सर्वसामान्य कुटुंबातून आलेले नेते म्हणजे भरतशेठ गोगावले ओळखले जातात. कुठलीही पार्श्वभूमी नसलेला नेता आहे आणि त्याला हा मान मिळावा अशी तुमची सातत्याने इच्छा होती.
सबुरी का फल मिठा होत आहे, आज नाही उद्या मगाशी सांगितलं आणि ते होईल,
का नेक्स्ट टाइम तुम्ही झेंडा फडकवणार?
हा शक्यता वाटते तशी.
आदिती तटकरे यांनी झेंडावंदन करणार म्हणून तुम्ही रुस.